पाहूया पुढची बातमी. विद्या प्रतिष्ठान येथील शैक्षणिक संकुलाच्या मीटिंगसाठी शरद पवार, सुनेत्रा पवार आणि युगेंद्र पवार बैठकीसाठी एकत्रित उपस्थित होते आणि युगेंद्र पवार यांचा वाढदिवस सुद्धा आहे आज आणि याच निमित्तानं युगेंद्र पवार यांनी सुनेत्रा पवार यांचे आशीर्वाद घेतले आणि त्यानंतर तालिका अध्यक्ष सुनेत्रा पवार यांनी युगेंद्र पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या आणि गळाभेट घेतली. काकी आणि पुतण्याची ही गळाभेट का चर्चेचा विषय ठरली. नवनाथ बोरकर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत उपस्थित आहेत फोनद्वारे. नवनाथ, काय सांगशील? खरं तर एकीकडे राज उद्धव एकत्र येणार अशी चर्चा होते आणि दुसरीकडे काल सुद्धा शरद पवार आणि Ajit Pawar वेगवेगळ्या निमित्ताने एकत्र आले होते आणि आज काकी आणि पुतण्याची ही गळाभेट, काय सांगशील?
नक्कीच ठाकरे बंधू एकत्र येत असल्याच्या चर्चा आणि समोर आलेल्या आहेत. त्याचबरोबर साखर संकुलामध्ये शरद पवार आणि Ajit Pawar यांची देखील भेट झालेली होती आणि आज सुनेत्रा पवार आणि त्यांचा पुतण्या युगेंद्र पवार यांची देखील भेट झालेली आहे. विद्या प्रतिष्ठान येथील शैक्षणिक संकुलामध्ये बैठकीसाठी हे सर्व शरद पवार, सुनेत्रा पवार आणि युगेंद्र पवार हे उपस्थित होते. त्याच दरम्यान युगेंद्र पवार यांनी खरं तर युगेंद्र पवार यांचा आज वाढदिवस आहे आणि त्याच दरम्यान त्यांनी का त्यांच्या ज्या काक्या आहेत तालिका अध्यक्ष सुनेत्रा पवार यांची यांचे आशीर्वाद घेत आशीर्वाद घेतलेले आहेत. त्याचबरोबर सुनेत्रा पवार यांनी देखील युगेंद्र पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत गळाभेट देखील घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने या गळाभे गळाभेटीमुळे पवार कुटुंबीय पुन्हा एकदा एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. स्नेहा.
धन्यवाद नवनाथजी या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय काकी आणि पुतण्या म्हणजेच सुनेत्रा पवार आणि युगेंद्र पवार हे भेटले आणि त्यांची गळाभेट झाली.